सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की आजपासून लाडक्या बहिणीच्या योजनेचा जो काही पैसा आहे डिसेंबरचा हप्ता पडण्यासाठी सुरुवात झालेला आहे. पण 1500चा हप्ता पडणार आहे का 2100 रुपयाचा हप्ता पडणार आहे याचं उत्तर पाहायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावं लागणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन भाषण करत असताना सांगितले होते की अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. त्यानुसार या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे नववर्षाच्या आधीच लाडक्या बहिणींना आनंद वार्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 टप्प्यात दिला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपये प्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. तर विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यात महिला व बाल कल्याण विभागाकडे 25 लाख महिलांचे अर्ज आले होते. त्या अर्जाची स्क्रुटिनी राहिली असल्याने ती पूर्ण करून या महिलांना देखील डिसेंबरचा हप्ता दुसऱ्या टप्प्यात दिला जाणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीने विधानसभा निवडणुकीचा प्रचार करताना लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता केवळ 1500 रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल असे म्हटले होते. त्यामुळे काळजी करायची काही आवश्यकता नाही, कारण ज्या वेळेस अर्थसंकल्पात या गोष्टीचा विचार केला जाईल त्यावेळेस नक्कीच तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये पडणार आहेत. ज्या वेळेस 2100 रुपये पडण्या अगोदर तुमच्यासमोर माझा नवीन व्हिडिओ असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.